शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. बारा फेब्रुवारीपासून राज्यातील आरोग्यमित्र बेमुदत संपावर जाणार आहेत. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत कार्यरत असलेले आरोग्यमित्र हे बारा फेब्रुवारीपासून बेमुदत संप पुकारणार आहेत. किमान वेतन कायद्यानुसार वेतन वाढ होत नसल्यानं आरोग्यमित्र संपावर जाणार आहेत, अशी माहिती मिळते आहे.
महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटना सी I T U संलग्न यांची पुणे जिल्ह्यातील सर्व आरोग्य मित्रांची एक मीटिंग सारसबाग पुणे येथे पार पडली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आमची मीटिंग पार पडली आणि दोन हजार बारापासून शासन, प्रशासन, टी पी ए आमचे जे काही आर्थिक, मानसिक, शारीरिक पिळवणूक करून घेत आहे, त्याविरुद्ध आम्ही बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून बेमुदत महाराष्ट्र बंद करत आहोत, संपावर जाणार आहोत आणि त्या संपाची पूर्वतयारी म्हणून आजची ही मीटिंग इथे पार पडली. आम्ही आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय अजिबात शांत बसणार नाही. या मदमस्त हत्तीच्या स्वभावाचे असणारं हे प्रशासन, हे टी पी ए यांना जाग आलीच पाहिजे आणि आरोग्य मित्रांना न्याय मिळालाच पाहिजे. क्रांतिकारी लाल सलाम, इन्कलाब जिंदाबाद.
आरोग्यमित्रांच्या संपामुळे राज्यातील रुग्णांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. आरोग्यमित्रांनी वारंवार पगारवाढीची मागणी करूनही गेली चार वर्षांपासून पगारवाढ केली गेली नाही. यामुळेच आरोग्यमित्रांनी बारा फेब्रुवारीपासून बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेतला. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.